श्रावण महिना सुरू होण्याआधी तुमच्या घरामध्ये यामधली एक पण वस्तू असेल तर ती तुम्हाला घराच्या बाहेर काढायची आहे. कारण आपण महिला पुरुष सगळे घरातले या श्रावण महिन्यामध्ये या चातुर्मासामध्ये सगळ्या सेवाव्रत करणारे आणि त्यातल्या त्यात जर सेवाव्रत एका साईडला करतोय आणि घरामध्ये अशा अशुभ गोष्टी आहे ज्यामुळे घरामध्ये नकारात्मकता पसरते, तर अशा गोष्टींमुळे तुमच्या सेवेचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी काळजी करून नीट लक्ष देऊन ऐका. आपलं घर स्वच्छ असेल तरच त्या घरामध्ये आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्याचा आपल्याला फायदा होतो आणि आपल्या मनातली इच्छा जी आहे ती पूर्ण होते. म्हणजे आपण जे देवाकडे मागतो, ज्याच्यासाठी आपण व्रत करतोय, उपासना करतोय, तर ते आपलं पूर्ण होतं. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा की जेणेकरून सगळे व्हिडिओ जे आहे आता सणवार आहेत तर ते व्हिडिओ वेळेच्या आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, श्रावण महिना म्हटलं की आपल्यासमोर महादेव येतात. त्यानंतर श्रावण महिन्यातच बघा नागपंचमी आहे, त्यानंतर रक्षाबंधन आहे, गणपती बाप्पा सुद्धा नंतर बसणारे, नंतर नवरात्र आहे, दिवाळी आहे. म्हणजे आत्तापासून जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत सगळे सण आहे. आणि या सणांच्या आधी तुमच्या घरामध्ये मी ज्या वस्तू सांगते त्यातली एकतरी वस्तू तुमच्या घरामध्ये असेल, त्या वस्तू असतील तर त्या नकारात्मकता पसरवणाऱ्या वस्तू आहे त्या तुम्हाला आजच घराच्या बाहेर काढायच्या आहे. 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होतोय. 5 ऑगस्टला सोमवार आहे. चातुर्मासातला सर्वश्रेष्ठ महिना म्हणजे श्रावण असतो आणि आषाढी अमावस्या झाली की सगळ्या सणवारांना सुरुवात होत असते. त्यामुळे आणि या महिन्यामध्ये बघा आपण खूप व्रत उपासना करत असतो. काही लोक वर्षभर काही करत नाही, पण या चातुर्मासामध्ये श्रावणामध्ये आपण सगळे पूजा अर्चा करत असतो. म्हणून अशा पवित्र महिन्यामध्ये घरामध्ये केवढे सात्विकता जास्तीत जास्त राहील, सकारात्मक ऊर्जा जेवढी जास्तीत जास्त राहील तेवढं आपल्या घरामध्ये केलेल्या पूजा अर्चांचं फळ आपल्याला मिळेल. आणि ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातल्याच काही गोष्टींमधून निर्माण होत असते, म्हणून आपल्याला काही गोष्टी बाहेर काढायच्या आहे घराच्या. आता वास्तुशास्त्रानुसार घरातील वस्तूंचा आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होत असतो. घरातील प्रत्येक वस्तूमध्ये तिची स्वतःची अशी ठराविक ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेचा आपल्या जीवनावर वाईट किंवा चांगला परिणाम होत असतो. म्हणून बघा कधी पण लक्षात ठेवा, आता इथून अगदी नीट लक्ष देऊन ऐका. घरामध्ये तुटलेले फुटलेले जर तिजोरी काही असेल, आता बघा तिजोरी म्हणजे आजकाल सगळ्यांकडेच तिजोरी असतं असं नाहीये, माझ्या घरात पण तिजोरी असं नाहीये, पण आपण जिथे आपला कमवलेला पैसा 10 रुपये असू दे, 10 रुपयाचं नाणं असू दे, 1 रुपया असू दे, आपण जिथे काही आपल्या घरातला पैसा वगैरे ठेवतो किंवा काही एक दोन आपले दागिने असतील ते जे ठेवतो त्याला आपण तिजोरी म्हणतो. तर ती जी तिजोरी आहे तर ती तिच्यामध्ये काही इतरत्र वस्तू तुम्ही घातलेल्या असतील ज्या कामाच्या नाही आहे त्या आपण बाहेर काढा आणि ती तिजोरी जी आहे ती तुटली फुटलेली असेल तर ती रिपेअर करून घ्या. सगळ्याच वस्तू अगदी फेका मी असत नाहीये असं म्हणत नाहीये, तर काही गोष्टी तुम्ही रिपेअर करून घ्या. आणि ही तिजोरी जर आपली तुटकी फुटकी असेल तर आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येते. यानंतर बघा घरामध्ये फुटकी भांडी, चिरलेली भांडी, चिरलेले ताट असेल, तुटलेला चमचा वगैरे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पाहायला गेलं तर, पण यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते जी आपल्याला खूप हानी पोचवत असते. आणि मग घरातील पैसा जो आहे अगदी पाण्यासारखा खर्च होतो, पैसा येतो पण टिकत नाही. तर त्यामुळे बघा घरातले तुटके फुटके भांडे तुम्ही लिमिटेड भांडे ठेवा, पण व्यवस्थित मोजकेच आणि चांगले सुंदर ठेवा. भले प्लास्टिकचे डबे असतील ते पण तुटके फुटके असतील तर ते फेकून द्या. आपल्याला महिलांना, मला घ्या की तुम्हाला घ्या, महिलांना खूप सवय असते हे जपून ठेवायचं ते जपून ठेवायचं, नवीन घ्यायची पण हौस असते, पण आपण जुनं काही काढत नाही, त्या गोष्टी तशाच वर्षानुवर्षे ठेवतो. तर तुम्ही फक्त आता घरामध्ये सगळ्या गोष्टी चेक करताना बघा की एक गोष्ट जर आपण वर्षभरापासून वापरलेली नाही आहे तर यापुढे पण ती आपण वापरणार नाही, एवढं लक्षात घ्या. आणि त्या वस्तू एकतर चांगल्या असतील आणि जास्त असतील तुमच्याकडे तर कोणाला तरी गरजूंना द्या, तुटक्या फुटक्या असतील तर सरळ भंगारामध्ये द्या. यानंतर बघा देवारामध्ये खंडित तुटलेले फुटलेली मूर्ती किंवा फोटो ठेवू नये, ते पूजू नये, हे तर सगळ्यात वाईट गोष्ट आहे. यामुळे घरामधली आर्थिक परिस्थिती खालावते आणि अशा मूर्ती किंवा फोटो जे आहे ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतात किंवा आमच्या नाशिक शहरामध्ये गंगेच्या ठिकाणी गंगेवर एक ठिकाणी एक काका आहे, तर त्यांच्याकडे त्या मूर्ती किंवा फोटो जे आहे ते देण्याची सोय आहे. तसं तुमच्या शहरामध्ये बघा कशी सोय आहे. आणि तुटक्या फुटक्या मूर्ती ज्या आहे त्या अर्पण करून त्यांचं व्यवस्थित त्यांचं विल्हेवाट करून त्याच्यानंतर तुम्हाला नवीन मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर घरामध्ये बघा भंगार किंवा इतर पसारा ठेवल्यामुळे प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. ज्या गोष्टींची गरज नाही ना त्या वस्तू घरातून लगेच बाहेर काढा. आणि सगळे सणवार येणारे, माहिती आपण दिवाळीच्या वेळेस स्वच्छता करतो, पण आत्ता हे सगळे सण पण तितकेच महत्त्वाचे आहेत. तर त्यामुळे प्लीज सगळ्यांना विनंती करून सांगते, तुम्ही म्हणाल की ताई या काय गोष्टी आम्हाला काही कळत नाही का, पण बघा आपल्याकडून या चुका होऊन जातात आणि मग आपणच म्हणतो की माझ्या बाबतीतच असं का होतं. तर या काही गोष्टी आहे, आपणच आपल्या घरामध्ये घाणेरडेपणा इतका वाढवून ठेवतो. वर वर दिसायला घर स्वच्छ दिसतं पण मध्ये पूर्ण नकारात्मकता असते. तर त्यामुळे ज्या गोष्टींची गरज नाही त्या गोष्टी लगेच घराबाहेर काढा. त्यानंतर बघा घराच्या वरती असं पडदी असते, आपण बघा वरती बऱ्याच घरामध्ये वरती टॉयलेट बाथरूमच्या वरती पण एक माळा आपण त्याला म्हणतो किंवा पडदी, त्यामध्ये आपण काय करतो, हे वापरत नाही टाक तिथे, ते वापरत नाही टाक तिथे, ते वर्षानुवर्ष तसंच पडलेलं असतं, आपण बघत सुद्धा नाही. आणि तिथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता, सगळं भंगार सामान तिथे जमा होतं आणि आपण खाली घरामध्ये देवपूजा करतो आणि तिकडे टॉयलेट बाथरूमच्या वरती खूप भंगार पडलेलं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये दारिद्र्य 100% येणार. म्हणून महिलांनो, दादांनो, सगळ्यांनी मिळून मिसळून कामं करा, स्वच्छता करा घराची. तुम्ही असं अमुक एक गोष्टी ना एक एक दीड दीड महिन्याने असं घरामध्ये ह्या गोष्टींची तपासणी केली ना तर तुम्हाला दिवाळीच्या वेळेस आवरणंसुद्धा अतिशय सोपं जाईल. यानंतर साफसफाई करा. किचन तर सगळ्यात महत्त्वाचं आहे.
किचनमध्ये काही बुरशी आलेलं लोणचं, चटण्या, पापड जे काही तुम्ही खाल्लेलं नाही पण आपल्याला सवय असते डब्यांमध्ये तसंच भरून ठेवतो, त्या गोष्टी स्वच्छ करा, तुटक्या वस्तू काढा. अन्नपूर्णा मातेचा वास आपल्या किचनमध्ये असतो आणि अशा घाणेरड्या ठिकाणी अन्नपूर्णा माता 100% राहणार नाही. मग आपल्याला बऱ्याचशा प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. तुमचं घर अगदी एक रूमचं असू द्या की 10 रूमचं असू द्या, ते स्वच्छ ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. कधी कधी बघा आपण एखाद्या अगदी एक रूमच्या घरामध्ये गेलो पण तिथे खूप छान प्रसन्न वाटतं. या उलटच काहींचं घर अगदी मोठं आहे पण तिथे गेल्यावर ना असा गलिच्छपणा, काहीतरी घाण कुबट वास वगैरे येत असतो, आपल्यालाच कसं तरी होतं, अनुभवलं असेल तुम्ही पण. यानंतर दुसरी गोष्ट बघा, चातुर्मासात तर आपण मांसाहार वगैरे करतच नाही आणि तुम्ही आता चातुर्मासामध्ये करू पण नका, श्रावणात तर नाहीच नाही. तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये काही अंडे वगैरे ठेवलेले असतील फ्रीजमध्ये तर ते आधी काढून टाका, या गोष्टींपासून दूरच राहा. बघा आपल्या शरीरासाठी सायंटिफिक रिझन म्हणून तरी तुमच्या शरीराला मांसाहारपासून एक 4 महिने आराम द्या, तुमच्या शरीरासाठी ती गोष्ट अतिशय चांगली आहे. आणि घरामध्ये गोमूत्र टाकून, गंगाजल टाकून सगळं शुद्धीकरण करा, कारण त्या घरामध्ये कोणी नॉनव्हेज शिजवतं कोणी काय, आणि हे दिवस जे आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करून सांगते, आपल्यावर उद्या उठून म्हणायची वेळ नको यायला की असं का झालं माझ्या बाबतीत, तसं का झालं, म्हणून या गोष्टींची काळजी घ्या. यानंतर कपडे, घरामध्ये इतके कपडे असतात. पूर्वी कसं असायचं, एक माणूस असेल त्याचे बाहेर जायचे 2-4 कपडे, घरात वापरण्याचे 2-4, असे अगदी मोजून बोटावर मोजण्या इतके कपडे असायचे. आज घरामध्ये बघेल तुम्ही तर समजा 3 जण असतील तर तिघांचे जवळपास म्हणजे इतके कपडे असतात, एकाचं पूर्ण एक कपाट भरून कपडे असतात. तर बघा तुम्ही कपडे ना जे वापरण्यायोग्य आहे पण लहान वगैरे झालेले आहे ते गरजूंना द्या, आणि जे फाटके वगैरे आहे ते कपडे आजच तुम्ही तुमच्या इथे कचऱ्याची गाडी वगैरे येत असेल तर तिथे देऊन टाका. कारण बघा वस्त्रदान पण आपले कपडे जर कोणाला तुम्ही दान करणार आहे तर ते पण धुवून द्या, व्यवस्थित द्या, फाटके तुटके कपडे देऊ नका. वस्त्रदान हे पण सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अडगळीचं काही सामान वगैरे असेल तर ते काढून टाका, देव्हारा स्वच्छ करा. आता दीप अमावस्या येते तर त्या दिवशी तर आपल्या देव्हाऱ्यातले एकूण एक गोष्ट व्यवस्थित स्वच्छ करायची. देव्हाऱ्यातल्या जुन्या वस्तू, जुने कापडं, त्याच्यानंतर तुटलेली समई, दिवे वगैरे, देवघरातले फाटलेले ग्रंथ ते एक तर तुम्ही विसर्जन करा किंवा ते ग्रंथ व्यवस्थित तुम्ही चिटकून आणून बाइंडिंग वगैरे करून व्यवस्थित तुम्ही ठेवू शकतात. पण फाटलेले वगैरे ग्रंथ जे आहे अतिशय जीर्ण, खूप फाटलेले, ते वाचू नये. यानंतर तुटक्या कब्बशा वगैरे भांडे सगळं मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगते, पण तुम्ही बघा धान्याला काही कीड वगैरे लागले ते पण चेक करा. खरंच हे दिवस खूप महत्त्वाचे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढी सकारात्मकता राहील तेवढा आपल्याला त्याचा फायदा करून घेता येईल. यानंतर बघा मुख्य दरवाजाची तर काळजी घ्यायचीच आहे. मुख्य दरवाजा बघा कधी कधी तुटलेला वगैरे असेल तर तो रिपेअर करा. तोरण त्याचं खराब झालं असेल तर ते स्वच्छ धुवा तुम्ही, त्याच्यावर छान मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकू आणि स्वस्तिक काढा, शुभ लाभ काढा.
खूप प्रसन्न वाटतं हे जर तुम्ही केलं ना. अगदी रोज तुम्ही या थोड्या थोड्या, आज एक रूम करा, उद्या दुसरा रूम करा, असं तुम्ही करा. जेवढं करता येईल तेवढं करा. यामुळे तुमच्याच घरातली नकारात्मकता, घाणेरडापणा, गलिच्छपणा दूर होईल आणि माता लक्ष्मीला सुद्धा तुमच्या घरात राहावंसं वाटेल. आणि बघा, खंडित मूर्ती वगैरे, काचा, तुटलेले फ्रेम हे तर अजिबात घरामध्ये ठेवू नका. यानंतर महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, बंद पडलेलं घड्याळ तर घरामध्ये कधीच ठेवू नये. यामुळे घरातल्यांची प्रगती थांबते. एक तर तुम्ही ते सेल टाकून तुम्ही रिपेअर करा, रिपेअर नसेल होत तर ते टाकून द्या. तुटलेलं फर्निचर, फॅन वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला चेक करायचं आहे. यानंतर महत्त्वाचं म्हणजे उत्तर दिशा ही धनाची दिशा असते, कुबेराची दिशा असते. त्या साईडला तुम्ही जड सामान ठेवू नका. उत्तर दिशेला जर आपण खूप जड सामान वगैरे ठेवलं तर आपले धन कमवण्यामध्ये आपल्याला खूप कष्ट करावे लागतात. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. बघा, तुमचं लॉकर वगैरे जसं मी सांगितलं, 10 रुपये पण तुम्ही चिल्लर ठेवत असतील तरी पण ते आपलं धन असतं, तर ती ठेवण्याची जागा जी आहे ती स्वच्छ करा. दुकानात पण तुमचा बिझनेस आहे, छोटं दुकान आहे, पावड्याची गाडी काही असेल तरी पण या गोष्टी सगळ्या व्यवस्थित तुम्हाला बघायच्या आहे. दुकानात पण वगैरे तेवढीच स्वच्छता करायची. यानंतर जुने चप्पल बुटा, बघा चप्पलांमध्ये तर नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात साचते. जुने चप्पल, बूट, सॉक्स या गोष्टी आपल्याला बघा व्यवस्थित बघा, जे फाटले तुटलेले आहे ते टाकून द्या. वापरण्यायोग्य आहे, वापरायचे नाही ते कोणाला तरी गरजूंना दान करा. बघा, चप्पल दान करण्यामुळे आपल्या घरातली इडापिडा जाते. काही काही लोक नवीन चप्पल घेऊन त्या दान करत असतात अमुक एक दिवशी. तर या सगळ्या गोष्टी आहे. यानंतर बघा, तुम्ही जर तुमचे फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे राहता, घरामध्ये झाडं असतील तर त्यांची पानं वगैरे पिवळी झाली नाही ना, वाळलेले नाही ना, ते बघा, ते काढून टाका. छान झाडांना सुद्धा स्वच्छ करा. कारण बघा, आपल्याकडे आता चांगले दिवस येणार आहे, महादेवांची आता आपण सेवा करणार आहे, त्यानंतर नवरात्र आहे, देवी आपल्या घरी येणार आहे. आणि पैसा म्हणजे सगळं नसतो, आपलं शरीर व्यवस्थित राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जर तुमचं शरीर नीट असेल तरच तुम्ही आलेल्या पैशांचा उपभोग घेऊ शकतात. नाहीतर तुम्ही पैसे कमवता एका साईडला आणि तुमचं शरीरच साथ देत नाही, दिवसभर तुम्ही बेडवर पडलेले असतात, तुम्ही मानसिक समाधान नाही तुम्हाला. तर त्यासाठी आपल्याला आपलं घरसुद्धा स्वच्छ ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये शांतता, कटकटी राहत नाही जेव्हा घरामध्ये नकारात्मकता नसते. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा लक्षात ठेवा. आणि आपणच आहे ना या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि मग नकारात्मकतेला, आजारपणाला, भांडणांना आपणच आमंत्रण देत असतो आपल्या घरामध्ये. आणि मग आपण म्हणतो कोणाची तरी नजर लागली. अरे आपणच काही चुका करतो हे आपण लक्षात घेत नाही. म्हणून या अलक्ष्मीच्या प्रतीक असलेल्या ज्या काही गोष्टी ज्यामुळे घरामध्ये अलक्ष्मी येते, तर त्या गोष्टी आपल्याला आजच काढून टाकायच्या आहे. रद्दी वगैरे मी तुम्हाला जेवढ्या गोष्टी आठवतील तेवढ्या सगळ्या सांगितल्या आहे. आणि बघा, भगवान महादेवांची या श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांची आणि माता पार्वती यांची पूजा आपण करत असतो. यामुळे आपलं सौभाग्य टिकतं, आर्थिक समस्या दूर होतात. आणि श्रावण महिना हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. आणि या महिन्यातच शंकरांना जसं आपण त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काही उपाय करतो, त्याप्रमाणे जर आपल्याकडून काही चुका झाल्या, काही गोष्टींची आपण काळजी घेतली नाही, कंटाळा केला, तर भगवान महादेव तितकेच आपल्यावर क्रोधित सुद्धा होऊ शकतात.
म्हणून सांगितलेल्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा, सांगितल्याप्रमाणे साफसफाई करा. हा व्हिडिओ जो आहे की अमुक एक गोष्टी तुम्ही घराच्या बाहेर काढा, मी दरवेळेस प्रत्येक सणाच्या वेळेस तुम्हाला आठवण करून देत असते, कारण महिलांनो आपल्याला सेवा करायची, मग सेवा करण्याआधी या गोष्टी पहिले आपल्याला व्यवस्थित घरामध्ये टापटीपणा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, या विषयावर बोलायला गेलं तेवढं जास्त आहे, व्हिडिओ खूप लेंदी होईल, त्यामुळे मला काय सांगायचं हे तुम्हाला लक्षात आलंच असेल तर नक्की काळजी घ्या, भरपूर सेवा करा. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.